पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये चालू असलेल्या भ्रष्टाचार व मनमानी अनागोंदी कारभारावर नियंत्रण ठेवून योग्य ते कार्यवाही करण्याची मागणीचे निवेदन नामदेव तुकाराम वारकरी परिषद महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष ह ब प ह ब प सुहास नवनाथ फडतरे महाराज यांनी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना पत्राच्या निवेदनाद्वारे केले आहे. या निवेदनाचे पत्र फडतरे महाराज यांनी प्रांताधिकारी सचिन इतापे यांच्याकडे दिले आहे. या निवेदनपत्रामध्ये आम्हा तमाम वारकरी मंडळाचे श्रद्धास्थान असलेल्या विठ्ठल मंदिरामध्ये व्यवस्थापकाने भ्रष्टाचार केल्याचे सिद्ध झाले आहे. त्या व्यवस्थापकाला समितीने सक्तीच्या रजेवर पाठवले असताना त्यांना पुन्हा स पुन्हा मंदिर समितीचा पदभार दिल्याचे समजते, अशा अनुशयाचे निवेदन त्यांनी दिले आहे. जर निवेदनावरती योग्य ती कार्यवाही नाही झाली तर जनआंदोलन उभारण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. या संदर्भात बोलताना ह ब प सुहास फडतरे महाराज म्हणाले.
रामकृष्ण हरी. पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान समितीमध्ये जो काही गैरकारभार आणि भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या माध्यमातून काही व्यवस्थापकावर कारवाई करून सुद्धा तो पुन्हा तिथं लुडबुड करतो आहे आणि त्याला पदच्युत करून सुद्धा त्याला एका बाजूला काढून सुद्धा तो जात नाही आणि याला समिती कारणीभूत आहे. समितीनं याच्यावर चांगल्या पद्धतीनं कारवाई करण्याच्या ऐवजी उलट त्याचं समर्थन करतायत, त्याचा पाठपुरावा करतात. पण असे भ्रष्ट अधिकारी जर पुन्हा त्या पदावर जात असतील तर वारकरी संप्रदायामध्ये फार मोठी निराशा आणि फार मोठी चिंताजनक वातावरण निर्माण होईल. याच्यासाठी आम्ही आवाज उठवण्यासाठी आज या न्यायदंडाधिकारी अधि अधिकार अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आलेलो आहे आणि आम्ही तसं ते निवेदन मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. योग्य ती कारवाई होण्यासाठी आम्ही आता वाट पाहतोय आणि योग्य ती कारवाई व्हावी अशी आम्हाला अपेक्षा आहे. जर कारवाई नाही झाली तर आम्हाला संपूर्ण वारकरी संप्रदायातल्या लोकांना एक आव्हान मी करतो की यासाठी आपल्याला जनआंदोलन उभारणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी.